कर्ज तालुका यांची निवड झाली ते निवडीचं पत्र देण्यात आलेलं आहे त्यांचे अक्षर विचार ऐकले ते अक्षर सगळ्यांचे लोक आणि विजया महाविकास आघाडीचा उमेदवार ज्यांना काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेनेचा पक्ष या सगळ्यांचं सरकार आहे असे आपले उमेदवार रोहित ज्यांचे यांचे विचारशे या ठिकाणी ऐकेल अहिल्याबाई होळकर यांच्या कुटुंबातले प्रतिनिधी श्रीमंत राजे भूषणसिंह होळकर आमचे माजी आमदार दैद रायकड जिल्ह्याच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष राजेंद्र राजे राजे तात्या भाडके बाळासाहेब साळके राजेंद्र देशमुख नामदेव बाबू राऊत સૌ વિશાતા રાઉત વિજય સાહેબ વેકર દસભા વારે બલરામ યાદવ અને એપિત સગ નગરસેવક નગરસેવિકા સદસ્ય પંચાયત સમિતિ સદસ્ય અન્ય સંસ્થા છે आणि हजारोच्या संख्येनं उभा असलेले ऑफ बंद वगैरे उद्या ते वीस तारीख ही महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची महत्वाची महाराष्ट्राचा कारभार कुणाच्या आसी द्यायचा याचा निकाल तेव्हा सगळ्यांना घेतला जो भाषेक वर्षाच्या आसपास देशाच्या लोकशाहीची निवडणूक घ्यावी या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ठिकठिकाणी जाऊन लोकांना आवाहन करत होते की मला चारशे खासदार निवडून द्या देशाचा कारभार करायचा असेल पार्लमेंट चालवायचं असेल मंत्रिमंडळ चालवायचं असेल तर तीनशे चारसुद्धा खासदारांची संख्या सरकार चालवायला भूषी असते मला असंच आहे की नरसिंहांचं सरकार होतं आणि त्यांच्या सरकारमध्ये संरक्षण खात्याचे मंत्री माझ्याकडे होते आमचे खासदार किती होते आमचे खासदार दोनशे चाळीसच्या आसपास होते पण फार फारसे राज्य केलं म्हणजे चारशे चारशे हा दुसरा આજે પ્રધાનમંત્રી કા કરતા અને આમ તો લક્ષ્યામ એ કંઈત ગાવી ચૌકસી કરદૈવાને નરેન્દ્ર મોદી પક્ષા કહી લોની જાહેર ભાષણ કેમ્પે ખાસદાર હો રાજ્યમંત્રી હોર્ટકથી હો आणि त्यांचं नाव होतं हेगडे हेगडे जे एखादिकाई भाषण करताना सांगितलं की आम्हाला चारशे लोक फायदे कारण या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली त्याच्यात आम्हाला बदल करायचं आहे असं चित्त त्यांचं राजस्थान सरकारने सांगितलं उत्तर प्रदेश सारख्या खासदारांनी सांगितलं आणि आम्हाला लोकांच्या लक्षात आलं की याच्यामुळं घटनामधून त्याच्यामध्ये काही वेगवेगळ्या लोकांच्या हिताची जमणूक हे सुद्धा त्याच्यामध्ये आहे आंबेडकरांनी घटना दिली त्या घटनेला या देशात टाटा बिजाच्या घरातल्या माणसाला एकमत आहे आणि दुष्काळी भागातल्या रोजगार झालेल्या जाणाऱ्या कामगारावर सुद्धा एकच आहे आणि हे वैशिष्ट्य घटनेच आहे हे वैशिष्ट्य संविधानच आहे आणि तेच संविधान बदललं हे सूत्र यांनी घेतलं होतं त्याला आवर्ग घातला पाहिजे आणि आम्ही काही लोक दिल्लीमध्ये बसतो मी स्वतः होतो सोनिया गांधी होते राहुल गांधी होते कर्नाटकचे मुख्यमंत्री पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी तामिळनाडूचे मुख्यमंत्री केरळचे मुख्यमंत्री आम्ही सगळे एकत्र होतो आणि ठरवलं काय वाटेल की किंवा द्यायला ती देऊ पण या देशाच्या घटनेमध्ये बदल करण्याचा अधिकार नरेंद्र मोदींना द्यायचा नाही आणि त्यासाठी त्यांना चारशे खासदार नेमकी अशी स्थिती होऊन द्यायची आहे निवडणूक आल्या आम्ही सामोरं गेलं तुम्हाला आणि तुम्हाला लोकांना धन्यवाद द्यायचे तुमचं अभिनंदन करायचे की हा नरेंद्र मोदीचा धोका सुरू होता आणि मतदान असं केलं की निवडणुकीमध्ये त्यांचा नंबर वाढू शकला नाही या मतदारसंघामध्ये सामान्य कुठे माझ्या माणूस दुष्काळी भागाचा गेल्यासारख्याच्यासारखा तुम्हाला सगळ्यांच्या सोबत दिलं या नगर जिल्ह्यातल्या जनतेनं निवेश केला मोठ्या मतांनी विजय केला आणि एक तर निवेळेस केलं नाही या महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांचे जवळपास एकतीस खासदार निवडून दिले ही एकतीस जणांची शक्ती देशाच्या घटनेच्या रक्षणाच्यासाठी लोकसभेत उभी राहिली आणि त्याचा परिणाम मोदी साहेबांना काही कसा आलं नाही पण मोदी साहेब गप्प बसला नाही त्यांनी सध्या लोकसभा सोडली आणि त्यांचं लक्ष आहे महाराष्ट्राच्या विधानसभेचे ते सारखं की विधानसभा आम्हाला जिंकायची आहे आमचा काही कार्यक्रम आहे चौकशी केली कार्यक्रम का काय कार्यक्रम सुरू केला लालजीबाईन माझी लाडकी बहिणी सांगली नसते बहिणी आपली आस्था असते बहिणी आपला फ्रेम असते ती लाडकी असते पण या लाडके बहिणीच्यासाठी त्यांनी जाहीर केलं त्यामुळे दर महिन्याला पंधराशे रुपये देऊ माहिती नाही किती जर दिसतील तुम्हाला आठवतं का मागं एकदा मोदी साहेबांनी जाहीर केलं मी फायदेशात जाणार आहे आणि फायदेशात आपल्या लोकांचा पैसा आहे तो सगळा फैसा मी इथं आणणार आणि सगळ्याच्या खिसात पंधरा पंधरा लाख रुपये देणार पण सांगितलं होतं तसं लाडवी बहिणीला आज त्यांनी पंधराशेच्या वाटा निघून सांगितले आणि माझी खात्री आहे की निवडणूक ठरते की लाजी बहिणी त्यांना असायची नाही खऱ्या अर्थानं ती रक्कम देईल याच्यावरच कोणाचा विश्वास नाही आपल्याकडे म्हणतात ना लमानाचा घेतलं अवसाण जेवण्याचे ही सगळी लमान आज बहिणीच्या नावाने त्याने अवसाण दिल्या बहिणींना तुम्हाला पैसे देतो म्हणून सांगतात त्यांच्याकडून ही रक्कम येणार नाही असं जी निवडणूक एकदा होऊन द्या मग ते आम्ही फार दौून बघतो त्यांना आम्ही त्यांनी सांगितलं की राजीबाई हा कार्यक्रम तुम्ही आहे पण माझ्या मते आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये महिलेंचं सुरक्षा कशी द्यायची हा महत्त्वाचा प्रश्न आहे तुम्हाला लोकांना माहीत असेल आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये महिलांच्यावरती अत्याचार ही गोष्ट अतिशय गंभीर आहे महाराष्ट्रामध्ये हे युती सरकार आलं यांच्या काळामध्ये महिलांच्या महिलांच्याचे अत्याचार वाढले त्या अत्याचाराची नोंद सरकार दरवाजे तिथे युती वाटते तुम्हाला दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलांचा अत्याचार झाले असा आकडा सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांच्या तक्रारी आल्या आमच्या अत्याचार झाला एवढंच नाही आणखी एक गोष्ट आहे मुली गायब होणं मुली बेफत्ता होणं मुली पळून येणं राज्यामध्ये चौदा हजार चौसष्ट हजार महिला आणि मुली आज बेफत्त आहेत आणि हे म्हणतात चौसष्ट हजार मुलगी बेफत्त आहे ही काही आहे तुमच्या माझ्या घराच्या मुलींना एका सर्वच आहे पण सांगा इतिहासासाठी आम्हाला मतदान करा दुसरा वर्ग आहे या देशाचा या राज्याचा शेतकरी विकास आज शिक्षण संस्था काढली महाराष्ट्राच्या कानाकोख्यात का तुमच्या गावामध्ये रय शिक्षण संस्थेचा इथं कॉलेज आहे त्या संस्थेचा देखील आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही जवळपास तीनशे ठिकाणी शाळा कॉलेजेस झाली तीन लाख विद्यार्थ्यांना आम्ही शिक्षण देतो महाराष्ट्राच्या कानाक भरवले आणि सगळी मुलं तुमच्यासारख्या सामान्य कुटुंबात येईल मुलं शिकताच आनंद आहे पण त्यांच्याशी वळल्यानंतर एक गोष्ट करते शिक्षण दिलं पहिले झाले नोकरीचा फक्त

त्याच्या डोक्यामध्ये दुसरा विचार येतो कधी नाही तर कदाचित दुसऱ्या चुकीच्या रस्त्या जातो आणि म्हणून या नव्या भिढीला योग्य रस्त्यावर ठेवायचं असेल तर त्यांची बेकाजी घालवायच्या संबंधीचे जे जे कार्यक्रम असेल ते कार्यक्रम केल्याचं गट नाही तिसरा वर्ष हा तिसरा वर्ग हा तुम्हाला शेतकरी लोकांचा शेती हा अत्यंत महत्त्वाचा व्यवसाय आहे मी सगळीकडे सांगतो की लोकांनी शेतकऱ्याच्या घरात दोन वेळ असतील तर एकानी शेती करावी आणि दुसऱ्यांनी काहीतरी काम करावं वेळ नसेल कुठेही जावं देशावर जिथं मिळेल तिथं जावं पण सगळीकडंच नोकरी मिळते असेल कधी हा शेतकरी निराश होतो त्याच्या डोक्याचं कर्जाचं उजं वाटतं आणि कधी कधीच आस्वास्याचा रस्ता घेतो आता ज्यांचं सरकार आहे या भुहेश्वर सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रावरील वीस हजार शेतकऱ्यांनी आस्वाह केली वीस हजार वीस हजार शेतकरी जीव देतात ही उदाहरणार्थ बाबाला

त्याची बायकं होती एका मुलीचं लग्न ठरलं होतं ती घरत होती एक मुलगा होता दहावीला शिकत होता तो होता त्या माऊलीला विचारलं तुझ्या माणसाने आस्वाद्य का केली विचारली माझ्या मोठ्या घरत होती तिने सांगितलं की रेल्वे आवड आणि खरं काय झालं ते चाले तिने सांगितलं मला सहाय झाले माझ्या मालकाने आमच्या भागात कफाशीचं पीक घेतात सोयाबीनचं फीक चौाशी आणि सोयाबीनचं पीक घेतलं त्यासाठी मी लहान खर्च औषधं सोसायटीचं कर्ज करून घेते पीक चांगलं आले आणि अशी औषध आहे सगळं पीक गेले पीक गेलं पण कर्ज गेलं नाही कर्ज डोक्यात तसंच आहे दुसऱ्या वर्षी पुन्हा एकदा हे निफीट घ्यायचं असलं सोसायटी थर बाकीदार झाली खाजगी सावकाराकडे गेला त्याच्यातून नफे घेते पुन्हा फिरणी केली कमाशी घेते आणखी फीटवर घेतली आणि कभाशीवर जाण्या नावाचा एक रोग येतो तो रोग आला आणि सोन्यासारखं हे पण खाजगी सावकाराचं देणं हे डोक्यात तसंच राहिलं सावकारांनी चढायला लावं माझे पैसे द्यावे देऊ शकत नाही कारण काही शिल्लकच राहिले नाही एक दिवशी सावकार घरी आला त्याच्या घराची वाजली कुंजी बाहेर काढली आणि घराची वाजली कुंजी बाहेर काढली हे होणाऱ्या लिहायला चलं आणि त्यांनी फौजीचं लग्न बोललं मुलीचं लग्न बनलं घराची भांडी कुणी वाया निघाली समाजात अपचित्ता झाली ती बाऊ सांगत होती माझ्या नवऱ्यालाही सण झाले आणि दुसऱ्या दिवशी ती वाजाला दिली आणि इंदिनची वाटी घेतली घताघता वीस आला आणि जीवच्या ठिकाणी दिला हा अशी अवस्था अनेक ठिकाणी शेतकऱ्याची आहे उत्पादन खर्चाचा विचार करून शेती किंमत मिळत नाही गेल्या महिन्यामध्ये नरेंद्र मोदी सरकारने देशातल्या सोळा उद्योजकांचं अठरा हजार कोटीचं कर्ज माफ केलं ते किती लोकांचं सोळा लोकांचं किती त्यांचा माफ केलं अठरा हजार कोटीचं आणि आमच्या शेतकऱ्याचा तो सर्व झाला म्हणून कर्ज मिळत असे आणि त्याने हजार भाषे कर्ज खुला करून घेतल्या ते देता आले नाही म्हणून त्याच्या घरातली भाजी कुणी बाहेर काढायची कसं आहे राज्य वड्याने जसं आणि गरीब कसं करायचं कालाही श्रीमान जातो त्या शेतकऱ्याच्या कला वेगळ्या दृष्टीनं बघायचं ही भूमिका आख्या राज कसा आणि असे राज्य कसे असतील तर तुमची माझी जबाबदारी ही आहे की ज्या दिवशी मतदान करायचा निकाल तुमच्या हातात आहे त्या दिवशी मतदान करावं जायचं जी काही खून आहे विहिती त्या खुनाच्या जवळ तुचारी वाजवणारा माणूस त्याच्या खुनीचं वचन दाबायचं आणि मोठ्या मसाने त्याला विजयी करायचं हा निकाल तेव्हा सगळ्यांना दिसतो कर्जत लालखेड या भागामध्ये गेल्या पाच वर्षाच्यापासून दुहेरचा तुम्ही तुमचा घरचा प्रतिनिधी वाढला त्यांनी काम केलं या शहरामध्ये या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये जे जे विकासाचे काम कामं आहेत ते त्यांचं लक्ष आहे कोकणी धर्माचं पाणी फार मिळत नाही फार काही मिळालं पण तक्रार नाही नेहमी सुरक्षा मिळत नाही त्याचा तर काही मार्ग काही चाले आहेत तू काही चाले आणि काही काही चालू आहे त्याचा सुचला नाही त्याचा चर्चा घालणारे पहिल्यांदा मी विचारू इच्छितो की या तालुक्याला दहा वर्ष एक आमदार होता तो पाच वर्ष मंत्री होता स्वतः असाच होती सरकार त्यांच्याच होतं काय दिलं जावे ते दहा वर्षात केलं काय काही केलं आणि आज संसर्ग होतो हा मला कोणीतरी सांगितलं मी काय अलीकडे झालं नाही मागे एकदा मी चंदीला आलो होतो अहिल्याबाईच्या या ठिकाणी दर्शन दर्शनाला आणि माझ्या लक्षात आलं की ते बोच बंगला बांधतात कोणते आणि आता अहिल्याबाई गरिबांच्या हिताचं दर्शन करणाऱ्या भगिनी हा तालुका दुष्काळी हा चोंदीला वांगा कोणा सांगतोय तुम्हाला माहिती आहे काय होय का नाही सुंदी जाऊन एकदा बघा त्या ठिकाणी कसा वांग बांधतात म्हणतात दुष्काळी म्हणतात आम्ही गरीब सांगतात गरीबासाठी आमचं राजकारण पण तो जंग लागला हा त्या सरकार विकास केला पण विकास तुमचा नाही विकास स्वतःचा आहे आणि जो स्वतःचा विकास करतो शेतकऱ्यांच्याकडे दुर्वस्था घेतो कष्टकऱ्याच्याकडे जायचं नाही स्वतःच्या तुम्ही आवडतो असे लोक मासाची मागणी करायला तुमच्याकडे करावी तर त्यांना कोणत्याही शेतीमध्ये मासाचा भाटीमा द्यायचा नाही हे तुम्हाला मला करायचं उद्या आम्ही म्हणतोच की स्वच्छ आम्हाला द्या आज आमच्या हातात नाही पण दिली तर आम्ही काही गोष्टी ठरवले त्या गोष्टीमध्ये इथं पाहण्याचा प्रश्न त्याच्यात अधिक लक्ष राहायचं इथं जे कर्जचा तीस गावांचा आणि त्यामध्ये जामखेड तालुक्याचा पाहण्याचा फक्त आज आहे त्यासाठी वेळचा फायदा एमर्जन्सी आणायची त्या त्यासंबंधी काही निकाल घेतले एका ठिकाणी एमआरजीसी करायचं ठरलं राज्य आमचं फरलं दुसऱ्यांचे राज्य आले तिथे माझी आमदार सध्याचे आमदार त्यांच्या अर्थात सत्ता गेली आणि त्यांनी केलं काही एमआरजेसीच्या अडथणे आले असते तर मी कौतुक केलं असतं पण जिथं जागा आहे एमआयजेसीची ती जागा बदलली ते दुसरीकडे हलवलं आणि काही काम त्या ठिकाणी केली नाही आज या राज्यामध्ये लेकरांशी बेकाजी घालायची असेल तर हसायला काम द्यावं लागेल आणि हसायला काम द्यायचं असेल तर एम आय जीशी उभी करावं लागेल मी तुला एवढं सांगू इच्छितो की पुणे जिल्ह्यामध्ये हा फॅशनिशिचं सोडवला एकखाली पुण्याच्या आजूबाजूला कारखानदारी होती यशवंतराव चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांनी पुण्याच्या जवळ तारखांद्यानी काढायचं ठरवलं काय केलं त्यांनी त्यांना कळलं जयाजी चासा जमशेद सुरला मोठा चाल बनवायचा चक बनवायच्या तारखाना काढलं चव्हाण साहेबांनी चासाना बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की असतात तुम्हाला जमीन देतो पुण्याच्या जवळ フィルシュー i ンサーは、フィルシューセンサーは、フさルシューセンサーは、フィルシューセンサーは、フィルシューセンサ a は、フィ a シュ s センサー a フィル s ューセンサーは、フィルシューセンサーは、フィルシューセンサーは、フィ आम्ही सगळं की पुण्याचा कारखाना काढायचा नाही हुये पुणे दिल्याचा आम्ही सुरुवाती दिला वारसांनाचं स्वर्ग स्वर्ण करता आम्ही लोकांनी एमर्जन्सी तिथे काढली आज त्या ठिकाणी पन्नास कारखाने आज त्या ठिकाणी तीन हजार रुपये काम करतात बारामशी लक्षाली तिथं नऊ हजार रुपये काम करता साखरला काढली तिथं वीस हजार रुपया काम करतात लिग्वनच्या विकायचं तुम्ही बगितले असेल तिथं एम आय जी सी काढली तिथं पंधरा हजार रुपये काम करतात तुम्ही इंदाफूरला जा तिथं काढली तिथं दहा ते बारा हजार रुपया काम करतात शेवटच्या मधून जा त्या ठिकाणी वीस एक हजार रुपये काम करतात आता हे इतर ठिकाणी होऊ शकतं इथं रोहितचे प्रयत्न करून एम आय डी सी आणली आता एम आय डी सी आणून फुलसं फावल टाकायला पाहिजे आणि माझं स्वच्छ होते आहे की फुलच्या फावण्यासाठी रोहितचं कसं आहेच पण हे काम मी घेतलं पाहिजे माझ्या सगळ्याला किंवा आणि माझ्याकडून जे काही रोहित या भागामध्ये कारखानदारी उभे करण्याचा फेस टाकत आहे आमची सर्व शक्ती सत्ता ही त्यांच्या फाटीशी उभी करणं हे काम आम्ही केलेलं सर आज दिल्लीचं राज्य त्यांच्या हातात आहे काय काळजी करू नका दिल्लीचं राज्य असो नाही तर गल्लीचं राज्य असो प्रश्न कसे सुचत आहे हे आम्हाला समजतं आणि ते कसे समजून घ्यायचे हे लोहीचं समजतं आणि त्यावेळेस त्यांच्या मागे तुम्ही शक्ती उभी करा उद्याच्या निवडणुकीमध्ये माझ्या मत निर्णय करा मी तुम्हाला खात्री देतो की जावते इतकं चित्र इतर ते परिवर्तन करायचे आपण सगळे एक होऊ प्रमुख लोकांना विश्वासात घेऊ आणि विकासाची गंगा या ठिकाणी कशी येईल याची खबरदारी आपण घेऊ मला असं होतं आहे की ज्या काळात मी तर काम करत होतो याच्याच वेळेचा होतं त्यावेळेला आवासा निर्माण करण्याच्या वेळ या तालुक्यामध्ये दुष्काळी कामा बघायला मी आलो होतो त्यावेळेची स्थिती आणि आजची स्थिती याच्यात फरक फायदा आहे परिस्थिती बदलते पण त्यावेळी असं वाढणार नाही यापेक्षा अधिक काम केलं पाहिजे आणि ते करायचं असेल तर कसं करणारा तुमच्या फायदाशी असं ठरणारा हा प्रश्न तुमच्यासाठी हवा आहे आणि त्यासाठी आज विहित जेवण आम्ही सगळ्यांनी केली तुम्हाला सगळ्यांच्या मनाचा फातीमा त्यांच्या मागे उभी करा मी तुम्हाला खात्री देतो की तुम्हाला सगळ्यांचं जीवन बदलण्याच्यासाठी जे जे करावं लागेल तो करण्याच्यासाठी हा फाती अजिबात मागे राहणार नाही हीच खात्री या ठिकाणी देतो आणखी एका गोष्टीची गोष्ट सांगायची त्याच्या वेळ लहान सांगा उपयोग त्याच्या आमदारसाठी फैली त्यावेळे आणि दुसऱ्या चौदाची तुमची मतं वागतो एकोणीसशे सदुसरानी सदुसष्ट साली मी फायदा आमदार झालो माझं वय सत्तावीस होतं पहिले फारच वर्ष मी आमदारच होतो मला काही फळ नसतं आता या फायदा फार वर्षात रोहित काही फळ नव्हतं आमदारच होतो मला स्वतःला पहिल्या फारसायचं नुसते आमदार दुसऱ्या वर्षी राज्यमंत्री तिसऱ्या वर्षी मंत्री चौथ्या वर्षी मुख्यमंत्री नंतर देशाचं ही सगळी फलक मला पहिल्या वर्षी लढा नाहीत दुसऱ्या वर्षी फासून ही फलक माझ्या घरात होईल आता यांचा फायदे वर्ष सवेल आता दुसऱ्या वर्षात तुमच्या हातात आहे आणि दुसऱ्या वर्षात तुमच्या हातातील तुम्ही योग्य हाताळे तर त्या दुसऱ्या वर्षात काय करायचं हे माझ्या हातात आहे त्यामुळे त्या व्यवसायाने जायचं असेल तर आपण या तालुक्याचं नाव लोक घालवण्याच्यासाठी तुम्ही जामीन करा कुठे काही सांगत असेल त्याच्याकडे दुर्द करू नका हे यश महाराष्ट्राला शक्ती देणारं नव्या फ्रीचं कर्तृत्व दाखवणारं दा हे दा, असेल आणि या दोन्ही तालुक्यांचा नव्या नैतिक सर्व राज्यात होईल ही खास देतो आणि पुढच्या दोन सभा आणि आजचा शेवटचा दिवस त्यामुळे अधिक चव्हाणचा मी आपल्या सगळ्यांची घेतो जय हिंद जय आदरणी पवारसाहेब रामकृष्ण हरी वाजवा तुतारी रोहित पवार यांना पाठवा विधान भवनाच्या धारी